गुढीपाडव्याच्या सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अनधिकृत मजार व दर्ग्या वाढत असल्याने त्यामध्ये प्रशासनाकडून जाणीवपूर्वक डोळेझाक केले जात असल्याच्या विरोधात भूमिका घेतल्याने त्यानुसार अमरावतीमधील बडनेरा मार्गावरील साहिल लॉन या ठिकाणी असलेल्या अनधिकृत तसेच विकास कामांच्या मध्ये अडथळा बनलेल्या मजारवर तीन ते चार महिन्यांपासून पत्रव्यवहार व पाठपुरावा केल्यानंतरही कारवाई होत नसल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गौरव बांते यांच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अभियंता म्हेत्रे यांच्या दालनात आक्रमकरित्या ठिय्या आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभारावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने चव्हाट्यावर आणला. त्यामध्ये फक्त मंदिरावरच कारवाई करून इतरत्र कणभरही दखल न घेतल्याने अनधिकृत मजारवर कारवाई करण्यासाठी जाणीवपूर्वक बांधकाम विभाग टाळटाळ करत असल्याचा आरोप लावण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी व नागरिक बांधकाम विभागाच्या दालनात कार्यवाही होईस्तोवर ठाण मांडून बसले होते. तरी बांधकाम विभागाकडून अति तातडीने व तत्परतेने या आंदोलनाची दखल घेतल्या गेली नाही व अनधिकृत मजारवर कारवाई केल्या गेली नाही तर आंदोलन याहीपेक्षा अधिक तीव्र केल्या जाईल व अनधिकृत बांधकामासमोर मोठ्या प्रमाणात हनुमान चालिसा पठण व कार्यक्रम घेण्यात येण्याबाबत शहराध्यक्ष यांनी बांधकाम विभागाला एका पत्राद्वारे सांगण्यात आले. त्यानंतर बांधकाम विभागाकडून आश्वासन देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष गौरव बांते, जिल्हा संघटक प्रवीण डांगे, जिल्हा उपाध्यक्ष सचिव बावनेर, शहर संघटक बबलू आठवले, मनसे राज्य कार्यकारिणी सदस्य सुशील पाचघरे, शहराध्यक्ष हर्षल ठाकरे, विकी थेटे, राम काळमेघ, पवन लेंडे, रुपेश कोठार, मयंक तांबुसकर, प्रणव देशमुख, अश्विन सातव, प्रवीण अतकरी, राजू ढोरे, मुन्ना डहाके, स्वप्नील निर्माते, राहुल कोळांबे, निलेश कदम, बाळू चोरमले, मनोज भेरडे उपस्थित होते.
गुढीपाडव्याच्या सभेनंतर अन अनधिकृत मजारचा विषय जेव्हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भर सभेत उचलला, त्यानंतर अमरावती बडनेरा मुख्य रस्त्यालगत जी मजार आहे अनधिकृत, ती हटवण्याबाबत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन दिलं होतं. कारण त्या मजारचं कारण सांगून हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी त्या रस्त्याचा विकास करण्याबाबत टाळाटाळ करत होते. तिथं अनेकसे अपघात होतात, तिथं आजपर्यंत गतिरोधक लागले नाही, तिथचा भरपूर सारा जो जागा आहे ती कामापासून वंचित आहे आणि कारण फक्त एकदा मजार सांगत होते. म्हणून आम्ही सर्व दिनांक चोवीस मार्च तारखेला त्यांच्याकडे एक निवेदन सादर केलं होतं, परंतु त्या निवेदनावर अद्याप कुठल्याही कार्यवाही केली नसून फक्त तिथे जे हनुमान मंदिर आहे ते हनुमान मंदिर बाजूनं करण्याचा यांचा घाट होता. आणि म्हणूनच आज या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मुख्य कार्यकारी अभियंता आहे म्हेत्रे साहेब यांच्या दालनात आम्ही ठिय्या आंदोलन केलं आणि त्या मंदिरावर जर कार्यवाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने आंदोलन करेल, पुनश्च आंदोलन करेल अशी त्यांना तंबी दिली. आणि म्हणून या त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागानं आम्हाला त्याबाबतचं एक पत्र दिलं. दिनांक बावीस तारखेनंतर त्यांनी अनधिकृत मजारवर कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं आणि त्या रस्त्याचं अर्धवट काम पूर्ण करून ज्या ज्या ठिकाणी गतिरोधक आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी गतिरोधक लावण्याचं सुद्धा आश्वासन दिलं. जर
Vidarbha news bureau, Amravati.